बघू इथे कशी दिसते बघू.
हे बघ कशी दिसतीये ना, <laughs> एकदम.
<laughs> वेगळाच लुक आहे.
टीचरचा Vlog होता.
टीचरचा Vlog कुठला?
अरे हा ह्याचा तो घर खर्चाचा Vlog केलेला,
हा हा हा, बजेटवाला तेव्हा लावला होता ना.
बजेटवाला ना, तेव्हा लावलेला
हो.
ना.
तर अंकिताला ॲक्च्युली नंबर आहे, एकदम मायनर नंबर आहे. I guess 0.25, -0.25 आहे ना.
एकदम एकदम. हो, मधल्या काळात मी प्रॉपर चष्मा लावायचे, पण आता काही मला इतका त्रास होत नाही त्याच्यामुळे.
तेव्हा खूप एकदा मध्ये तिला त्रास झाला होता, डोकं वगैरे दुखत होतं सारखं.
हो, खूप दुखायचं.
सो आम्हाला कळत नव्हतं तेव्हा की का दुखतंय. I guess 2-3 वर्षांपूर्वी. आणि मग तेव्हा आम्ही चेक केलं होतं, तेव्हा थोडासा नंबर आला होता आणि मग तो चष्मा मी करून घेतला होता, पण नंतर आता ती पुन्हा लावत नाही सध्या.
नंबर आलेला मला. आता सध्या लावत नाही.
स्मार्ट लुक येतो एकदम, हुशार वाटतेस एकदम.
का चष्मा न लावता काय मी हुशार नाहीये?
नाही आहेस, पण लावल्यावरती जास्त वाटतेस.
लगेच लुक चेंज होतो म्हणून. <laughs> ते हा अरे जरा लूज झालंय तो, खालीवरती जरा झालाय.
काय झालं, निघालंय का ते?
लूज वाटत होता पण आता बरोबर वाटतोय. तुला बघ समोरून वर खाली आहे का नाही ना?
नाही ते असं नाही कळत, ते तुलाच कळेल, ते तुला फिटिंगला कसं आहे ते कळेल तुला.
म्हणजे हा, पण आपण विदाऊट चष्मा बघतो आणि चष्मा लावल्यावरती एकदम वेगळं वाटतं रे.
मग तू बऱ्याच दिवसांनी लावलास ना, म्हणून तसं वाटतंय तुला ते.
खूप खूप. आज आणि जसं म्हटलं की खरंच एक खूप दिवसांनी माझा हा चष्मा बाहेर आलाय. खरं तर आता भाऊबीजेला मला जो गिफ्ट गॉगल मिळाला होता तो मी खरं तर ठेवायला म्हणून कपाट उघडलं आणि हे दोन खण तुम्ही माझे बघू शकता व्यवस्थित आवरलेले आहेत. पण कपाटातले हे दोन खण असे आहेत ना की ज्यात आपण म्हणतो ना अशा एक्स्ट्राच्या काही गोष्टी आपण ठेवलेल्या असतात आणि ना मला खरंच आठवत नाही आता मी ह्याच्यात काय ठेवलंय. तरी गॉगलचा खण हा असल्यामुळे इथल्या इथे हात लावला जातो माझा, पण इथे तर इतक्या काही काही गोष्टी, जसा आता हा चष्मा इतका आतमध्ये होता की माझ्या म्हणजे आत्ता मला काढल्यावरती आठवलं अरे आपली ही फ्रेम होती, इतका तो आतमध्ये ठेवला गेला होता. त्याच्यामुळे म्हटलं चला आता काय काय ठेवलंय त्यात जरा काढून बघूया, कारण कसं जर त्यातलं काही उपयोगी असेल तर ते मला आता डेली रुटीनमध्ये वापरता येईल, परत जर काही नको असेल तर ते मी परत आतमध्ये लावून ठेवते. त्यात हा माझा एक चष्मा मिळालाय आणि हा खूप म्हणजे आमच्या लग्नाच्या वेळेला हा मी गॉगल केला होता. आता 7 वर्ष झाली आणि जसं म्हटलं की कितीतरी गोष्टी आपण आतमध्ये ठेवून देतो. हा अजून एक आता गॉगल मला मिळाला ह्याच्यात. सो आता माझ्याकडे झालेत हे बघ.
बघू. I guess हा लग्नाच्या वेळेस घेतला होता का?
हा लग्नाच्या वेळेस घेतलेला.
7-8 वर्ष झाली असतील. म्हणजे 3 आहेत तुझ्याकडे टोटल आता.
हा बघ आता हा दुसरा,
हा आपण गेल्या वर्षी केला
हा आणि हा आत्ताचा
भाऊबीज गिफ्ट.
भाऊबीज गिफ्ट, म्हणजे 3 झाले बघ ना. पण हा पण आता मी ॲब्सोल्युटली विसरून गेलेले. तुझ्याकडे येतो
कुठला? हा ना पहिलावाला.
हा, माहितीच नाही मला तो मी इथे ठेवलाय म्हणून. मला एकदा काय वाटलं तो तुटला म्हणून मी टाकून दिला की काय, पण आता तुझे पण बघ किती चष्मे आहेत ह्याच्यात.
माझे 2 असतील I guess.
हा बघ
राहू दे, इमर्जन्सी.
हा एक आहे.
हा माहितीये का कोणता आहे?
कुठला?
आपण जायचो ना फिरायला, जुना आहे तो.
कुठे?
<laughs>
जुना आहे ना, आठवला तुला?
या चष्म्यासारखा आहे.
या चष्म्यासारखा ना.
हा.
हा.
हे काय आहे बाबा, हे दुकान होईल आपलं एक.
अरे हा अजून एक आहे,
अरे हा माझा आणि तुझा सेम आहे फ्रेम बघ.
बघू. पण हा माझा खूप जुना आहे, ठेवून नाही तर तो काढून टाक आता त्यातला.
खूपच बाबा. काढून टाकू का? नंबर पण मला वाटतं ना हा वेगळा.
नंबर चेंज झाला असणार ना, तो खूप जुना आहे तो, तो काढून टाक.
हा नंबर चेंज झाला. हा कवर जपून ठेवूया.
काय Raau लावून बघतोय का?
हो
Raauकडे पण आहेत ना दोन.
Raauचे पण आहेत ते.
क्या बात आहे, बघू.
हे पण लाईट पण ब्लू दिसतोय, आई पण ब्लू दिसते.
लाईट पण ब्लू दिसतोय ना.
त्याची ग्लासच ब्लू आहे.
मी पण परचेस करेन.
<laughs>
परचेस करणार आहे.
हा.
अच्छा.
Raauला वाटतंय मी खरंच दुकान दुकान खेळायला बसली.
माझा गॉगल,
<laughs>
मला माझा गॉगल
अरे ती मजेत म्हणाली दुकान.
Raauचा गॉगल म्हण.
मला आवडला हवाय.
हा थांब दे.
हा देतो पहिले, बाकी बघूया काय काय आहे त्याच्यात.
हा आता यातनं जसं बघितलं आता एवढे आमचे सगळे गॉगल्स, चष्मा प्रकार सगळा निघालाय, तसं बघूया अजून यातनं काय काय निघतंय. ह्या तर सगळ्या फाईल्स आहेत.
स्टोरेज ब्लॉग होणार आहे हा.
हा
असे कितीतरी घरात आता ह्या तर कपाटाचे हे झाले खण, पण असं वरती सुद्धा जे जे स्टोरेज आहेत ना, कधीतरी अजिबात आठवत नाही की आपण त्या ह्याच्यामध्ये सुद्धा काय ठेवलंय. आज आता लकीली माझा हा खण बघितला जातोय.
काय? हा चष्मा आहे.
हा तर लॅपटॉप आहे आपला.
हा राहू दे, <laughs> हा नको फेकू.
<laughs> नाही हे बाई एक्स्ट्रा फाईल पण आहेत आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे कशाला लागल्या तर.
हा फाईल्स आहे.
हा Raauचा पिकाचू.
Raauचा पिकाचू, त्याचे कापूस निघालाय ना तो.
हो म्हणूनच तो
नाही शिवला.
शिवला कुठे?
नाही परत निघालाय,
अरे बेस्ट
आजीने शिवून दिला होता पण तो परत निघाला.
परत निघाला. आणि ना तो जरा धुवायला पण हवाय परत.
हा धुवायला पाहिजे.
कॅमेरा स्टँड
हा कॅमेरा स्टँड आहे.
ट्रायपॉड.
आज या लॅपटॉपच्या
हा आता सध्या जसं तुम्ही बघितलं असेल आता Pushkarचं ऑफिस टायमिंग चेंज झालंय, तर जेव्हा मला शूट करायचं असतं तेव्हा आता सध्या वापरला जातो, नाहीतर फार असा नाही जात वापरला. हा हे तर पिशवी आहे.
आयफोनची
त्या बॅग्स कसल्या आहेत त्या?
तेच बघते. हे साडी कवर आहे, ही एक्स्ट्रा बॅग आहे.
लागणार आहे का तुला?
हो मी काही कधीतरी पटकन.
माझी ज्युनियरची बॅग.
<laughs> Raauची ज्युनियर केजीची बॅग आहे ही.
मस्त
थांब आठवण आणि नाही तशी चांगली आहे ना ती,
आठवण म्हणून ठेवली आहे ती.
डोरेमॉन आहे.
हा
कधीतरी वापरता येईल आपल्याला. हे बघ Raau, हे बघ.
आणखी काय आहे? ते काय आहे?
आहा हे बघ आता हे पाऊच बिऊच काही माहिती पण नाही याच्यात ठेवले. नवीन पोरे.
वापरलं पण नाही Raau. बघ
मला आहे की काय आहे?
हो तुझंच आहे
हे यार, याच्यात हे होत यार.
हे बघ अजून एक आहे.
Raauचं आहे का? प्रिन्सेस लिहिलंय, तुझं आहे वाटतंय.
अरे हा हे Raauला
हे मला स्कूलमध्ये मिळाले.
अच्छा मग हे राहू दे.
पण हे मी वापरू शकते.
शी काही पावभाजी, जसं पावभाजी येतं तसा पेपर आहे
तसं नाही, ते असंच असतं ते.
पावभाजी
ते असं नीट व्यवस्थित राहावं म्हणून ते कागद टाकून देतात त्यात.
ना.
<laughs> राहू दे, त्याला काहीतरी खेळायला होईल.
यार
हा मी वापरते, माझं थोडंसं काय काय ठेवता येईल ह्याच्यात.
ए यार,
मेकअप पाऊच बनवेन मी याला.
मस्त आहे. पाणी आहे याच्यात?
मस्त आहे ना? हो
म्हणजे की हो ओली बॅग आहे.
पाणी आहे याच्यात. ओली बॅग नाही आहे ते इथपर्यंत.
ओली बॅग नाही रे. <laughs> हे बघ, हे राहू तुझं, आता फोडू नको, राहू दे, काहीतरी छान फंक्शनला ना.
हा, कधी काही फंक्शन असेल तेव्हा घे.
बघू ना मला एकदा
राहू दे ना.
नको, आता छान
टाइम.
आत्ता ते एक काढलंयस ना, ते तू लावतोस ना, हे राहू दे असंच.
जपून ठेवलंय. हो.
आदर तुझा.
नाही, मिनिसो मधून घेतला होता इलेक्ट्रिक ब्रश.
कंगा.
कंगवा.
केवढे चीज आहे यार.
आणि काय काय एवढी चीजे आहेत ना यात,
<laughs> एवढी चीज आहेत.
वस्तू म्हण,
बापरे,
वस्तू म्हणजेच.
परफ्यूम तर किती निघालेत बघ.
म्हणजे ऍक्च्युअल न वापरलेल्या वस्तूच आहेत त्या, आपण हे काय वापरलं नाहीये.
सगळ्या गोष्टी.
अरे केवढं सामान काढले.
पार्क ॲव्हेन्यू आपण त्याचाच आहे ना, पार्क
हे बघ.
हे माझं आहे.
ॲव्हेन्यू. याचे वरती ठेवतो इथे.
हा तिथे ठेव, मी नंतर आपल्या ह्याच्यात.
अरे माझं इथे ठेवतो, तुझं तिथे ठेव.
हे बघ, ह्याचं पण सगळं राहूच आहे बघ.
हे काय आहे? अच्छा,
नवीन कोरं आहे सगळं, काहीच नाही वापर.
रिटर्न गिफ्ट्स आहेत वाटतं.
हो सगळे
हा, नैनाच्या बड्डेला.
हे सगळे बॉक्स आहेत आपले.
हे फेकून दे मग.
ए माईकचे.
नको, माईकचे आहेत आपल्या. हे ट्रायपॉडचं आहे. हे काही नाही, आपली गाडीतली उशी बिशी आहे ह्याच्यात. हे काय आहे? ट्रायपॉड तर बाहेर आहे.
ट्रायपॉडचा हे बॉक्स आहे,
अच्छा, स्पीकर आहे ह्याच्यात.
राहू दे. कसला?
अजून एक ट्रायपॉड आहे.
अच्छा, ह्याचा. हा आपण हा शोधत होतो ना, स्पीकर मिळत नव्हता लॅपटॉप.
हा बघ, लॅपटॉपचा बघितलं.
हा बघ.
आता माझा डोकं बघ, ह्या ट्रायपॉडच्या बॉक्समध्ये हा मी स्पीकर ठेवलाय, कसा मिळेल?
बाबा.
हा, मग कसा मिळेल तो?
आणि नंतर मीच शोधत बसते आणि मी Pushkarला सांगते, अरे पुष्कर, पण मी सांभाळून ठेवला होता.
त्या दिवशीच आम्ही शोधत होतो लॅपटॉपचा स्पीकर आणि आता बघू शकता अंकिताने त्या बॉक्समध्ये ठेवलेला.
<laughs> आणि ठेवताना असं होतं की खूप काळजीपूर्वक ठेवूया, कधीतरी आपल्याला वापरायला लागेल. पण जेव्हा शोधायला जातो तेव्हा अजिबात आठवत नाही की आपण असं कशात बॉक्स वगैरे मध्ये ठेवलेला असतो.
हो,
हा अजून एक ट्रायपॉड आहे.
अरे हे पिशवी आहे.
या सगळ्या एक्स्ट्राच्या पिशव्या आणि हा रिंग लाईट आहे.
अरे नाही,
रिंग लाईट तो कधी वापरला नाही जास्त करून, एकदाच वापरला एकाच ब्लॉगला,
एकदाच वापरलेला ना,
जेव्हा आपण तो आणलेला तेव्हाच.
एकदा त्या दिवशी त्या एका ब्लॉगला बस.
त्याच दिवशी झालं. एवढंच आहे या खणात, पण भरपूर गोष्टी होत्या.
युजफुल निघाला. आणि Rauचे हे बघ रिटर्न गिफ्ट्स वगैरे काय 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 निघालं, परफ्यूम निघाले.
केवढं तरी आहे.
मग हेअर ड्रायर आता नवीन आहे आपल्याकडे.
मिनी ड्रायर
हा हा बघ,
आता हे आहे. हा आईचा आहे माहितीये का?
हा आहे ना नवीन आता,
हा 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 बघ, हा केवढूसा आहे बघ, त्यावेळेला किती छोटस मिळायचं.
छोटा आहे आता. हा
हे स्ट्रॉ आहेत. हे कशासाठी आणलेले स्ट्रॉ आपण? नाही नाही, Rauच्या ह्याच्यात ऍक्टिव्हिटी होती. हे बघ, त्या आईस्क्रीमच्या काड्या पण ठेवल्या आहेत.
हो का, स्ट्रॉ ऍक्टिव्हिटी. हा बरोबर आहे, काहीतरी ऍक्टिव्हिटी असेल.
पाउचेस आहेत, माझेच पाउचेस आहेत सगळं. आणि इथे तुम्ही बघू शकता केवढ्या गोष्टी निघालेल्या आहेत. मला फक्त काय वाटत होतं ना, हे जे काही काही ट्रायपॉड्स आणलेत किंवा आमचे माईक्स आहेत, फोनचे बॉक्स आहेत, ह्याच गोष्टी इथे ठेवल्या गेल्या आहेत. पण आता इतक्या काही काही Rauची रिटर्न गिफ्ट्स आहेत, काही न वापरलेल्या गोष्टी आहेत, थोडंसं क्राफ्टचं सामान, एक्स्ट्राच्या फाईल्स, अशा बऱ्याच गोष्टी यात ठेवल्या गेल्या आहेत. पण आता सुद्धा मी ह्यातलं जे लागणार आहे, जसं Pushkarने तुम्ही बघितलं तिथे परफ्युम्स काढून ठेवलेत, जेणेकरून ते आम्हाला डेली रुटीनमध्ये आमच्या वापरता येईल, इथल्या इथे कुठे बाहेर गेलो और कुठेही जायचं असेल तर. आणि बाकी ह्यातल्या अगेन ज्या गोष्टी लागणार आहेत त्या मी पुढे ठेवते, नाहीतर बाकी सगळ्या तशाच छान लावून ठेवते. म्हणजे जेव्हा पुढे मागे मला लागतील तेव्हा मला लक्षात आता ठेवेन मी की या खणामध्ये ते सगळं.
एक लिस्ट करून ठेवायची आणि इथे कपाटाला चिकटवायची की काय काय आहे, मग तुझ्या लक्षात राहील.
चांगली आयडिया दिली, चांगलं ते नोटपॅड मिळतं माहिती, ते स्टिक करतात ते, तसं करून हे करायला पाहिजे.
ऐन वेळेला मिळत नाही ना. हां, स्टिक करायचं सरळ. बरेच जण करतात तसं.
हो,
हा बघ,
त्याला त्याच हेच मिळालं खेळायला.
फुगा फुगा फुगवतोय. बस बस, फुटेल आता तो. लहानपणीचे दिवस आठवले. आई आजी वगैरे ना जेव्हा असं काही खण वगैरे आवरायचे ना, असंच सगळं आम्हाला घेऊन बसायचे. तुम्हाला काय काय हवंय काय नको आहे ते सांगा पहिले, म्हणजे तसं टाकून द्यायला.
मग काय तर,
तसंच आता असं वाटलं आपण सगळे बसलो होतो आणि आपण बघत होतो काय काय आहे आपल्या काही उपयोगाचं आहे.
जसं मला पण घेतलेलं,
मग Raauला पण घेतलं, Raau तुझ्या काय उपयोगाचं आहे की नाही.
मग Raau तू ते वापरणार का? मग नाही वापरलंस तर मग आपण तिथे ठेवून देऊया, नाहीतर काहीतरी करूया त्याचं.
हां
तेच सांगते बाबा.
नाहीतर फेकून देऊया.
काय सांगतो ऐकलंस का? बाबाच्या लहानपणी आहे ना असं, आणि हे आपल्या प्रत्येक घरात आपण हे करतच असतो, कारण इतकं सामान असतं आणि ज्या वेळेला आपण ते घेतो त्यावेळेला आपलं असं होतं की नाही ते वापरलं जाईल, कधीतरी आपण वापरतो ते ठेवून देतो, आणि जर नंतर पुढे मागे नसणार वापरणार, म्हणजे आपण जर नसू तर मग कशाला ते ठेवायचं, असं सुद्धा होतो.
हां, आई आजी आम्हाला पण असं घेऊन बसायची. आणि कधीतरी मग कसं होतं, जर समजा अंकिताने काही काढून टाकलं आणि पण ते माझ्या उपयोगाचं असेल, मग नंतर मग आमचं होतं अरे कशाला अंकिता, तुम्हाला विचारायचं तरी आधी, मग टाकून द्यायचंच ना.
हा हा, मला विचार. <laughs>
आम्ही आता शहानिशा केली सगळ्या वस्तूंची आणि आता हां,
हा, म्हणजे खरंच लागणाऱ्या गोष्टी आहेत तर त्या ठेवूया, नसतील येस, आता फक्त हे जरा ठेवते.
आणि मग अंकिताने आता परत सगळं लावून ठेवलेलं आहे.
अशा प्रकारे गॉगल ठेवायला गेले होते, पण त्यानिमित्ताने छान खण आवरून झालेला आहे. कोणत्या गोष्टी हव्या आहेत नको आहेत ते सुद्धा बघितले गेले. आणि कधीतरी असं आपलं होतं की काहीही न ठरवता एखादा खण पटकन आवरला जातो किंवा एखादी जागा साफ केली जाते. तसंच आत्ता माझं काहीसं झालेलं आहे. आणि बाकी मी आता माझ्या पुढच्या कामांना लागतेय. जसं इथे तुम्ही बघू शकता की आज भांडी घासायची राहिलेली आहेत आणि पुढचं इव्हिनिंगचं रुटीन आहेच, डिनर बनवायचं आहे, थोडंसं बाहेर सुद्धा जाऊन यायचंय. त्यामुळे Vlog आज इथेच थांबवते. भेटूया पुढच्या Vlogमध्ये. See you again, bye.